नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे जांभळीचे झाड.
एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
आजची आपली कथा आहे जांभळीचे झाड. मी गेली अंदाजे तीस वर्षे याच रस्त्यावरून जातोय. शाळेत असताना याच रस्त्यावरून सुरुवातीला चालत, मग सायकलवरून आणि हल्ली काही वर्षे स्कूटरवरून किंवा गाडीतून. शाळेत असताना मी आणि माझे मित्र आमच्या घरापासून अंदाजे दीड किलोमीटर अंतरावर थोडी विश्रांती घ्यायचो. रस्त्याच्या आजूबाजूला काही आंब्याची, रतांब्याची, फणसाची झाडे होती. या ठिकाणी एक जांभळीचे झाड होते. माझे मित्र मोठ्या आंब्याच्या झाडाखाली विश्रांती घ्यायचे, पण मी मात्र या जांभळीखाली थांबायचो. त्या झाडाच्या सावलीखाली दोन मिनिटे थांबून आम्ही पुन्हा चालू लागायचो किंवा सायकलवर पुन्हा बसायचो. जाता येता त्या जांभळीच्या झाडाकडे का कोण जाणे, पण माझे लक्ष असायचेच. जानेवारी महिना झाला की झाडाला पालवी फुटायची, हिरवी चुटूक पालवी, मग हळूहळू लहान लहान हिरवी फळे, मग ती तांबडी होत. जसजसा उन्हाळा वाढू लागला की तांबडी जांभळी फळे काळी काळी होत. या झाडाला घोसाने जांभळे लागत. जांभळे पिकली की काळीभोर जांभळे टप टप खाली पडत. मग खाली भटकी कुत्री जमत आणि जांभळे खात आणि मे अखेरपर्यंत धष्टपुष्ट होत. आम्ही मित्र पण जांभळी खाली जमायचो. आमच्यातील माझ्यासकट सर्व झाडावर चढायचे. पिशवीभर जांभळे काढायचो आणि घरी नेऊन घरच्यांना द्यायचो. जांभळीचे झाड अत्यंत कोरम असते. त्याच्या फांदीवरून आम्ही कधी ना कधी पडून हात ढोपरे फोडून घेतले आहे. मी वकिली शिक्षण मुंबईला घेतले आणि पुन्हा आमच्याच या तालुक्याच्या गावी प्रॅक्टिस करू लागलो. पुन्हा घरून याच रस्त्यावरून जाऊ येऊ लागलो. जाता येता ह्या झाडावर माझे लक्ष असेच. गाव वाढले, वस्ती वाढली, लोकांनी लांब घरे घेतली. त्या झाडाखाली आता भाजीवाली फळवाल्या बायका बसू लागल्या. मी मुद्दामच जांभळीखाली बसणाऱ्या मावशीकडून कधी भाजी, कधी शेंगा, कधी आंबे घेऊ लागलो. माझ्याबरोबर कधी माझी बायको असायची, ती पण आता भाजीवाल्या मावशीच्या ओळखीची झाली. एक दिवस चांगल्या शेवग्याच्या शेंगा दिसल्या म्हणून मी थांबलो. तशी भाजीवाली मावशी मला सांगायला लागली, भाऊनू आता आमका दुसरी जागा बघूची लागतली. कशाक गे बाय? अहो ह्या जागेची मोजणी सुरू असा गेले दोन दिवस, रस्त्याचा रुंदीकरण होता ना, ही झाडा पण तोडतले म्हणतात. काय झाडा तोडतले? मग ही जांभळी पण? होय तर, ह्या जांभळीवर पट्टे मारले ते काय सरकारचे असत म्हणून.
मला एकदम टेन्शन आले. गेली कित्येक वर्ष या इथे जांभळीला पाहायची सवड, ते झाड तोडणार? मग या झाडावरती जांभळं खाणारे पक्षी, कावळे, कुत्री, आम्ही माणसे यांनी काय करावे? या झाडापासून मिळणारी सावली आमच्यापासून हिरावून देणार? मी दुसऱ्या दिवशी रस्ते बांधकाम विभागात गेलो आणि चौकशी केली. तेथल्या अधिकाऱ्याने मला तेच सांगितले, वाहने खूप वाढलेत हो साहेब, वाहने खूप वाढली आहेत, रस्ता अपुरा पडतोय, आता रुंदीकरण करायलाच हवं असं सरकारचं म्हणणं आहे. मोजणी झाली आहे, आता पुढील महिन्यात काम सुरू होईल, त्यामुळे ते झाडं तोडावेच लागणार की हो. मी दोन दिवसांनी जिल्हा कलेक्टरला भेटलो आणि या रस्त्याच्या रुंदीकरणाला विरोध करणारे पत्र त्यांच्या हवाली केले. कलेक्टर साहेबांचं तेच म्हणणं, या भागात आता साहेब वस्ती वाढली आहे, त्यामुळे या रस्त्यावरून आता हाच रस्ता आहे हायवेला जाण्यासाठी, त्यामुळे रस्ता रुंद करायलाच पाहिजे, रुंदीकरण करावंच लागणार आहे. कोणीच दिलासा देत नाही हे पाहून मी कोर्टात सरकारविरुद्ध दावा ठोकला. मी स्वतः वकील होतो. कोर्टाचा निकाल लागेपर्यंत रुंदीकरण थांबले. शेवटी कोर्टात केस उभी राहिली. सरकारच्या वकिलांनी आपली बाजू मांडल्यानंतर मी कोर्टाला म्हणालो, रस्ता रुंदीकरण करणे आवश्यकच असेल तर करा, पण झाडे का तोडता? माननीय कोर्टाने मला विचारले, वाटेत आलेली झाडे तोडल्याशिवाय रुंदीकरण करणे शक्य आहे काय? तुम्हाला झाडे तोडू नये असे वाटत असेल तर झाडे उचलून दुसरीकडे लावा. मी म्हटलं, हे कसं शक्य आहे? कोर्ट म्हणाले, शक्य आहे. काही देशात झाडे उपळून दुसरीकडे लावतात आणि ती जगतात. तुम्ही हवी असल्यास माहिती घ्या. मी विचार केला एक मिनिट आणि कोर्टाला विचारले, मला या रस्त्यावरील जांभळीचे झाड मिळाले तर मी ते माझ्या बागेत लावू इच्छितो, त्याची परवानगी द्यावी. कोर्टाने मला जांभळीचे झाड दुसरीकडे लावायची परवानगी दिली. त्याखेरीज इतरही कोणाला झाड कुपळून न्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा परवानगी दिली. मी कोर्टाचा निकाल हातात घेतला आणि आमच्या शहरातील कॉलेजमधील बायोलॉजीचे प्रोफेसर वर्देस यांना भेटायला गेलो. वर्दे यांना विचारले, असे झाड जमिनीतून कुपळून काढून दुसऱ्या ठिकाणी लावणे शक्य होते काय? होय, हल्ली परदेशात मोठमोठे वृक्ष कुपळून ते दुसऱ्या ठिकाणी लावले जातात आणि ते जगतात पण, अशी उदाहरणे आहेत. वर्देनी मला या संबंधीची माहिती असलेली पुस्तके दिली. मी घरी आलो आणि बायकोला म्हणालो, मी जांभळीचे झाड रस्त्यावरील काढून आपल्या आवारात लावतो आहे. बायको माझ्यावर चिडली, असले नको ते धंदे करता कशाला, असली झाडे कधी जगत नाहीत, असे असे सांगून तिने माझा हिरेमोड केला. मी तिला सांगितले, लहानपणापासून त्या जांभळीच्या झाडाला मोठे होताना, त्याला जांभळे लागताना, त्या झाडाची जांभळे खाताना मी पाहिले. ते झाड तोडून त्याचे सरपण करावे हे मला पाहणार नाही.
माझा असेल कदाचित वेडेपणा, पण माणसाने कधीतरी वेडेपणा हा करायलाच हवा. मी तो करणार आहे. तुला पटत नसेल तर मला साथ देऊ नकोस, पण माझ्या या वेडापासून दूर नेऊ नकोस. माझा स्वभाव माहीत असल्याने बायकोने बडबड बंद केली आणि ती गप्प राहिली. मग मी कामाला लागलो. माझ्या ओळखीच्या शिवा लेवाण्याला बोलवले आणि त्याला माझ्या घराच्या मागील जागा दाखवली. त्याच्या माणसाने जागा साफ केली आणि चार बाय चारचा खड्डा खणला. त्यात जुना पलापाचोळा, शेणखत आणि मुंगीची पावडर टाकली. सतत दोन तीन दिवस त्या खड्ड्यात पाणी ओतले आणि माती भुसभुशीत केली. मग आमचा मोर्चा रस्त्यावरील जांभळीच्या झाडाकडे वळवला. कुदळी फावडीने झाडाभोवती खणत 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 आणि कमीत कमी पाळे तोडून दहा कामगारांनी झाड बाहेर काढले आणि ट्रॉलीमध्ये ठेवले. मग ट्रॉली आमच्या घराकडे निघाली. घराच्या मागच्या बाजूला तयार केलेल्या खड्ड्यात जांभळीचे झाड उभे केले आणि त्यात माती भरली, शेणखत भरले, वर पाणी ओतले. आता ते रस्त्यावरचे माझे लाडके जांभळीचे झाड माझ्या घराच्या आवारात उभे होते. माझ्या बायकोला हे काही पसंत नव्हते. ती झाड उभे करताना तिकडे फिरकलीही नव्हती. आता झाड जगवणे हे महत्वाचे होते. आमच्या घरी कामाला येणारी शांता, तिला मी सांगितलं, ह्या झाडाला रोज पाणी घालायची जबाबदारी तुझी. दुसऱ्या दिवशी मी पाहिले झाडाची पाने हिरवीगार होती. सायंकाळी मी कोर्टातून आलो तेव्हा पाहिले शांताने पाणी विणी घातलेले होते, पण झाडे मलूल दिसत होती. मी रात्री उठून झाडाकडे गेलो, पाने आणि देठ पिवळे होत होते. सकाळी पाहिले काही पाने गळून पडली होती, बरीच पाने पिवळी झाली होती. मी कॉलेजमध्ये वर्धे सरांना फोन लावला. त्यांचे म्हणणे, जुनी पाने गळून पडत असावीत, त्याची काही काळजी करू नका, नवीन कोंब येतात की पहा. मी सकाळ, दुपार, संध्याकाळ, मध्यरात्री झाडाकडे पाहत होतो. पाणी शेणखत घालत होतो, पण काहीच प्रगती नव्हती. मी निराश झालो. बायको म्हणत होती ते खरेच, उगीचच रस्त्यावरचे झाड घरी आणले होते. मग आजूबाजूच्या लोकांचे सल्ले ऐकले. कोणी म्हणाले असे झाड पावसाळ्यात लावायला हवे होते, या दिवसात जगणे कठीण. दुसऱ्याचे म्हणे रोज पाणी घालू नका, त्यामुळे मुळे कुजतात. एकंदरीत आजूबाजूचे सर्व नातेवाईक सर्वजणच मला हसत होते, चेष्टा करत होते. मी दुःखी होत होतो. केवढ्या अपेक्षेने आणि कोर्टात जाऊन या जांभळीच्या झाडाला मी घरी घेऊन आलो होतो. त्याकरता किती पैसे गेले, किती मेहनत, आणि एवढं करून ह्या सर्वांनी माझी चेष्टा करावी, बायकोने मला जाता येता टोमणे मारावे.
आज सहा दिवस झाले जांभळीच्या झाडाला लावून. जांभळीच्या झाडावरील सर्व पाने झडून गेली होती. त्यावर कोठेही नवीन कोंब येत नव्हते. माझा पराभव झाला होता. आता बायको काय बोलेल ते ऐकून घ्यावे लागणार होते. आजूबाजूची लोक, शेजारी यांना फुकटची करमणूक झाली होती. माझे कशातच लक्ष नव्हते. अजूनही शांता पाणी घालतच होती. एका उदास संध्याकाळी मी पुन्हा एकदा वर्दे सरांकडे गेलो. सरांकडे माझा पराभव मान्य केला. सरांनी शिवाजी विद्यापीठातील बायोलॉजीचे प्रमुख डॉक्टर सामंत यांचा नंबर दिला आणि त्यांच्याशी तुम्ही बोला असं सांगितलं. मी त्या रात्री डॉक्टर सामंत यांना फोन लावून सर्व हकीकत सांगितली. सामंत यांनी सर्व हकीकत ऐकून घेतली. मग ते बोलू लागले. डॉक्टर सामंत, वकील साहेब, तुमचं म्हणणं मी ऐकलं. तुम्ही रस्त्याच्या कडेला असलेले जांभळीचे झाड उपटून काढलं आणि तुमच्या घराच्या आवारात लावलं, बरोबर? मग तुम्ही विचार केला काय, त्या झाडाला किती वेदना झाल्या असतील? समजा तुम्हाला जर तुमच्या घरातून ओढून कोणी बाहेर काढलं आणि दुसऱ्या घरात नेऊन ठेवलं तर तुम्हाला राग नाही का येणार? मी येणार सर, निश्चित येणार, कारण मी माणूस आहे आणि ते तर झाड. डॉक्टर सामंत, इथेच आपली गफलत होते वकील साहेब, इथेच आपली गफलत होते. तुम्हाला काय वाटतं, झाडाला संवेदना नाहीत? झाडाला राग नाही, दुःख नाही, आनंद नाही? झाडांना सहवास प्रेम नको असतं? मी, सर, पण मला काहीच माहीत नाही याबद्दल. डॉक्टर सामंत, तुम्ही कोकणात राहता ना, तुमच्या घराशेजारचं एखादं नारळीचं झाड असतं बघा, ते बागेतल्या झाडापेक्षा पाच पट उत्पन्न देतं, बरोबर? मी विचार केला, हो बरोबर आहे. आमच्या घरच्या बाथरूमचे पाणी घराशेजारील माडाला लागते, त्याला बागेतल्या झाडापेक्षा कितीतरी पटीने जास्त नारळ धरतात. मी, हो हो डॉक्टर, बरोबर आहे सामंत सर, बरोबर आहे. डॉक्टर सामंत, याचे कारण घराशेजारील झाडाला तुमच्या घरच्यांचा सहवास मिळतो. भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी प्रयोगाद्वारे सिद्ध केले आहे, वनस्पतींना सुद्धा राग, दुःख, वेदना, आनंद असतो, त्यांना सुद्धा सहवास हवा असतो. मी, मग डॉक्टर साहेब, माझं काही चुकलं का? डॉक्टर साहेब, हो ना, खूपच चुकलं, खूपच चुकलं. रस्त्यावर एवढी वर्ष वाढलेल्या झाडाला उपटून काढताना तुम्ही त्या झाडाची परवानगी घेतली होती? नाही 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 डॉक्टर साहेब, नाही, पण मला याची काही कल्पनाच नाही हो. डॉक्टर सामंत, ते झाड दुःखी झालंय, तुम्ही त्या झाडाची क्षमा मागा, त्याला जाता येता गोंजारा, त्याच्या बुंध्यावर डोकं टेकवा, सतत त्याच्या सानिध्यात राहा आणि एका महिन्यानंतर मला फोन करा. डॉक्टरनी फोन ठेवला. मी हडबडलो. मला वनस्पतीच्या संवेदना, भावना याविषयी काहीच कल्पना नव्हती. शाळेत असताना जगदीशचंद्र बोस यांच्याविषयी धडा होता, पण तो पाच मार्काचा, तेवढाच इंटरेस्ट.
मी घरामागे आलो. चांदण्यात जांभळीचे झाड निश्चल उभे होते. त्याच्यावर नाही फांदी नाही पान. मी त्याच्या बुंध्यावर डोकं ठेवलं आणि रडू लागलो. क्षमा कर मला, मला क्षमा कर. तुला न विचारता तुला उपटून काढलं मी. क्षमा कर. दुष्ट माणूस आहे मी, दुष्ट. माझं चुकलं, खरंच माझं चुकलं. कितीतरी वेळ मी रडत होतो. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या मी झाडाकडे पाहिलं. आज मी स्वतः विहिरीतून पाणी काढून मुळाभोवती शिंपलं. अर्धा तास मी झाडासोबत होतो. मग मी रोजच्या प्रमाणे कोर्टात गेलो. रोजची कामे करताना सुद्धा माझ्या डोळ्यासमोर ते जांभळीचे झाड होते. रात्री घरी आलो, हातपाय धुतले आणि परत झाडाकडे गेलो. परत परत त्याची क्षमा मागितली. झाडाला गोंजारले, त्याच्याशी गप्पा मारल्या. माझ्या बायकोने माझ्याशी बोलणंच सोडलं. माझे जे काय चाळे चालले होते त्याची मनातल्या मनात ती चेष्टा करत होती. शांता मात्र माझ्या सूचनेनुसार रोज झाडाकडे जात होती. रोज पुन्हा पुन्हा पाणी घालत होती. दहा दिवस झाले होते. मी सकाळी उठून झाडाला पाणी देत होतो. एवढ्यात शांता आली. आल्या आल्या ती झाडाकडे आली आणि मोठ्याने ओरडली, भाऊनू भाऊनू ह्या बघा झाडा कोंब येता बघलात, ओ हेकाच पुढे फांदी येतेली आणि हेकाच पुढे पानं येतेली. मी धावलो. खरंच, अहो खरंच झाडाला दोन कोंब फुटत होते. मी झाडाच्या बुंध्यावर डोकं टेकले आणि रडू लागलो. शांताचे हे ओरडणे ऐकून बायको बाहेर आली. तिने पण ते दोन कोंब पाहिले आणि ती प्रथमच हसली. माझे रोज सकाळी उठून झाडाला गोंजारणे, झाडाशी गप्पा मारणे, पाणी घालणे सुरूच होते. ते दोन कोंब हळूहळू मोठे होत गेले. आणखी कोंब आले, आणखी कोंब आले. लाल चुटूक पाने आली, पाने जून झाली, फांद्या मोठ्या झाल्या. संपूर्ण जांभळीचे झाड पानांनी भरून गेले. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradip Keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.